आणि मी आहे आष्टी पाटोदा जिल्ह्यामध्ये जात आहे आणि नगरकड जात असताना या ठिकाण म्हणला शेतकऱ्यासाठी अंदाज द्यावा राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा म्हणजे सांगायचं झालं तर एक फेब्रुवारीच्या आत तुम्ही तुमच्या हार्बरेजनजा काढायला असेल तर काढून घ्या कारण की राज्यामध्ये दोन फेब्रुवारी तीन आणि चार दरम्यान राज्यात पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे तर पाहू शकता मी हे आष्टी रोडवर आहे आणि मी जात आहे नगरला जात असताना या ठिकाणावर म्हणलं शेतकऱ्याचे हरबर काढणी चालू आहे म्हणून शेतकऱ्याचे खास करून अंदाज देत आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये दोन तीन चार फेब्रुवारी दोन तीन चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये आता आणखीन आठ दिवसांना पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा आज आहे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि राज्यात मात्र एक फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे मात्र दोन तीन चार फेब्रुवारी राज्यात पावसाची शक्यता आहे म्हणून ज्यांचा हरभरा काढणीस आलेलं त्यानं काढून घ्यावं ज्यांचा कांदा काढणी आलं त्यांनी देखील कांदे काढून घ्यावं ज्यांचं तूर काढायला लागले त्यांनी काढून घ्यावे कारण राज्यात दोन फेब्रुवारी तीन आणि चार दरम्यान पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद